नमस्कार मित्रांनो, चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, देवीच्या नऊ शक्तींपैकी चंद्रघंटा हे दुर्गेचे तिसरे रूप आहे, जे नवरात्रीमध्ये तिसऱ्या दिवशी पूजले जाते. तिचे वाहन सिंह आहे. ही देवी शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटले जाते. शरीराचा रंग सोन्यासारखा चकाकणारा आहे. या देवीला दहा हात असून तिच्या चेहऱ्यावर युद्धासाठी तयार असल्याचा भाव आहे. त्यामुळे या देवीचा दानव, राक्षस, दैत्य यांच्यावर दरारा असतो. या देवीची उपासना केल्याने मनुष्याची सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो असे म्हणतात. तसेच मनुष्याला सद्गुण प्राप्त होऊन सौम्यता, विनम्रता याचा विकास होतो असेही म्हणतात. तसेच ही देवी भूतबाधा, काळी जादू, वाईट दृष्टी यांपासून भक्तांचे रक्षण करते. चंद्रघंटा देवीच्या कृपेने साधक निडर, पराक्रमी, शूर बनतो. त्याला आयुष्यातील सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा वावर राहतो. या देवीची कथा अशी की देव आणि राक्षसांमध्ये एकदा जोरदार युद्ध झाले आणि प्रत्येक वेळी राक्षसांकडून देवलोकांना हार पत्करावी लागत असे. त्यातच एकदा राक्षसांनी देवांवर विजय मिळवून इंद्रलोक काबीज केला. त्यामुळे दुःखी होऊन सर्व देव मदतीसाठी ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाने भगवान विष्णू आणि शंकराची मदत घ्यायला सुचविले. भगवान विष्णू आणि शंकरांना सर्व गोष्टी कळताच त्यांचा क्रोध अनावर झाला आणि त्यांच्या तोंडून एक महान प्रकाशाचा गोळा प्रकट झाला आणि त्यातून चंद्रघंटा देवीचा उगम झाला. असे म्हटले जाते, देवांनी आपल्याकडील सर्व शक्ती देवीला दिली आणि मग देवी दानवांशी युद्ध करायला गेली. हे युद्ध खूप वेळ चालले होते. या देवीचे वाहन असलेल्या सिंहाने दुष्टांचा संहार करून इंद्राला त्याचे लोक पुन्हा परत मिळवून दिले, अशी कथा आहे. चला तर मग जाणून घेऊया चंद्रघंटा देवीची पूजा विधी. चौरंगावर कापड घालून चांदीचा किंवा मातीचा कलश पाणी भरून ठेवावा. त्यानंतर संकल्प सोडून तांब्याला कुंकवाची पाच बोटे लावून त्यावर विड्याची पाच पाने ठेवून नारळ ठेवावा. त्यामध्ये फुलं, अक्षता, हळद, कुंकू, सुपारी, रुपया, चंदन, दुर्वा घालून त्यावर नारळ ठेवावा. नंतर देवीची मनोभावे पूजा करावी. त्यानंतर आपल्या मनोकामनेच्या पूर्तीसाठी या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. देवीला नैवेद्य दाखवून आरती करावी. या देवीच्या कृपेने साधकाचे सगळे अडथळे दूर होतात. तिच्या कृपेने साधक पराक्रमी आणि निडर बनतो. चंद्रघंटाची पूजा करून मनुष्याला सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्तता मिळते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते.
चंद्रघंटा देवीची आराधना केल्याने भौतिक, आत्मिक, आध्यात्मिक सुख आणि शांती मिळते. देवीच्या उपासनेने कुटुंबातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. मित्रांनो, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत देवीच्या नऊ रूपांपैकी चौथे रूप देवी कुष्मांडा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.